दक्षिण सोलापूर तालुक्याच्या मंद्रुप येथील लोकसेवा विद्या मंदिर मंद्रुप येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जन्मदिन व बालक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य बसवराज कुमठेकर तर पर्यवेक्षक मधुवंडा मुळकरी सर यांच्या प्रमुख उपस्थितीत सौ राणी आडवीतोटे, सौ श्रुती फुलारी, सौ ज्योती जोडमोटे, कुमारी मोनाली साठे या शिक्षकांच्या तसेच सावित्रीच्या लेकी बनलेल्या मुलींच्या शुभ हस्ते सावित्रीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी धनश्री कुमठेकर, तन्वी राठोड या विद्यार्थिनीचे आणि सौ श्रुती फुलारी मॅडम व कुमारी मोनाली साठे मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या वेळी स्वराली पाटील, तन्वी राठोड, समृद्धी स्वामी, कादंबरी काळे, प्रियंका कुंभार या सावित्रीच्या लेकीच्या वेशभूषात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्ञानप्पा बगले तर सूत्रसंचालन सुभाष सुतार सर तर आभार प्रदर्शन बसाप्पा घाटे सर यांनी केले. या कार्यक्रमात समस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.